नवी मुंबईतील बेकायदा इमारतीच्या पाडकामावर कारवाई करण्याप्रकरणासंदर्भात बेकायदेशीर इमारत पाडण्याच्या नोटीसीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती दिली होती. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या निर्णयावर, स्थगितीच्या निर्णयावर हायकोर्टानं ताशेरे ओढलेत. कोणत्या अधिकाराखाली शिंदेंनी स्थगिती दिली असा सवाल शिंदेंना हायकोर्टानं विचारलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कृत्याची हायकोर्टानं गंभीर दखल घेतली आहे. नवी मुंबई मनपानं बजावलेल्या या नोटिसा होत्या, मात्र या नोटिसींना एकनाथ शिंदे यांनी स्थगिती दिली होती.
आमचा जो कायदेशीर विभाग जो आहे नगर विकासचा, विधी व न्याय विभाग, तो त्या बाबतीमध्ये त्याचं स्पष्टीकरण पुढच्या तारखेला देईल.
तर आपण पाहतोय बेकायदेशीर इमारत पाडण्याच्या नोटीसीला शिंदेंनी जी स्थगिती दिली होती या संदर्भात हायकोर्टानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर ताशेरे ओढलेले आहेत. कोणत्या अधिकाराखाली शिंदेंनी ही स्थगिती दिली असा सवाल कोर्टानं केला.